सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार गणेश धात्रक यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे यांची सभा मनमाड शहरात आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी व्यासपीठावर गणेश धात्रक यांच्यासह ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते डॉक्टर DL Karad व माजी आमदार नरेंद्र दराडे, माजी आमदार जगन्नाथराव धात्रक, शिवसेना आमदार मिलिंद नार्वेकर उपस्थित होते. राज्यात बेबंदशाही सुरू असून महाविकास आघाडीच्या सभेला आलेल्या महिलांच्या केसाला जरी धक्का लागला तरी हात कलम केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असे सांगत त्यांनी भाषणात भावविवश होऊन अश्रू अनावर झालेल्या गणेश धात्रकांना उद्देशून उद्धव ठाकरे म्हणाले की, आता रडायचं नाही, लढायचं. महाविकास आघाडी सत्तेवर आल्यावर खोट्या केसेस मागे घेऊ, गद्दारांना तुरुंगात कांदा सोलण्यास पाठवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. या गद्दारांनी राज्यसभा निवडणुकीत सर्वप्रथम गद्दारी केली होती. गद्दाराला उमेदवारी देण्याचे पाप मी केले आहे. या पापाचे प्रायश्चित्त घेण्याची वेळ आली आहे, असे सांगून केंद्र सरकारच्या धोरणामुळे राज्यातील शेतकऱ्यांची स्थिती खालावली आहे. महाराष्ट्राला भिकेला लावायचे उद्योग सुरू आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे देशाचे पंतप्रधान गद्दारांच्या प्रचाराला येतात. आपल्या आवेश पूर्ण भाषणात त्यांनी सुहास कांदे यांच्यासह सर्वच शिंदे समर्थक आमदारांवर हल्ला चढवला. केंद्र सरकारच्या धोरणावर टीका करून शिंदे, फडणवीस, पवार या त्रिकुटाचा समाचार घेतला. संपूर्ण भाषणात उद्धव ठाकरे यांनी एकदाही महाविकास आघाडी सत्तेवर आल्यावर महिलांना 3000 रुपये देण्याचे आश्वासन देऊन जुनी पेन्शन योजना लागू केली जाईल, 25 लाखा रुपयापर्यंत कॅशलेस मेडिक्लेम देण्यात येईल, शेतकरी कर्जमुक्त करू, विद्यार्थिनींसोबत विद्यार्थ्यांना देखील मोफत शिक्षण देऊ, असे सांगून आई वडिलांचे आशीर्वाद खोके घेऊन मिळवता येत नाही, ही निवडणूक राज्याचे भविष्य ठरवणारी निवडणूक असल्याचे सांगून गणेश धात्रक यांना विजयी करण्याचे आवाहन केले. निष्ठावंतांच्या हातात भविष्य द्यायचे की गद्दारांच्या हातात द्यायचे ही ठरवणारी ही निवडणूक असल्याचे उद्धव ठाकरे यांनी सांगितले. सभेला मनमाडकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला. नागरिक सभेला भरपूर प्रमाणात उपस्थित होते. महिलांची संख्या लक्षणीय होती. उद्धव ठाकरे यांच्या भाषणास मोठ्या प्रमाणावर उपस्थितांनी प्रतिसाद दिला. मनमाडसह तालुक्याच्या पाणी प्रश्नावर कोणीच काही केले नाही असे सांगून उद्धव साहेब आपण नक्कीच मुख्यमंत्री होणार आहात, आपण माझ्या तालुक्याचा पाणी प्रश्न सोडवावा, माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुमच्या सोबत आहे असे सांगितले. ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते DL Karad, Sadhana Gaikwad, Ashok Vyavahare, Sunil Gawande आदींनी आपले मनोगत व्यक्त करून गणेश धात्रक यांना विजयी करण्याचे आवाहन केले. व्यासपीठावर महाविकास आघाडीचे सर्वच घटक पक्षाचे नेते उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी क्रांती आव्हाड, मनमाड.